नमस्कार, श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. काल व्हिडिओ टाकला विवाहाचा, तर त्यानंतर मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या, पर्सनलला मेसेज आले की अजून काहीतरी माहिती सांगा. तर विवाह रेषेबद्दल सांगायला तर भरपूर आहे, भरपूर मोठा अभ्यास आहे तो, पण तरी पण छोट्या छोट्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्की करीन. काल आपण पाहिलं की ही इथे जी रेष आहे तर इकडे ही विवाह रेषा आहे आणि ही विवाह रेषा बरंच काय सांगून जाते. एवढीशी जरी रेषा दिसत असली तरीसुद्धा त्या रेषेचं महत्त्व खूप आहे. जर या रेषेमध्ये ही रेष वरच्या साईडला जर समजा याचं तोंड जर वरच्या साईडला असेल असं, तर ते कधीही चांगलं. पण जर हेच तोंड खालच्या साईडला आलं, या मंगळ रेषेच्या इकडे असेल असं, किंवा थोडं जरी खाली वाकत असेल तर हे विवाह टिकणं फार कठीण असतं. त्याचप्रमाणे इथून सुरू होऊन जर इकडे शुक्र इथून रेषा सुरू होऊन जर शुक्र उंचवट्याकडे जात असेल, वळसा घेत असेल, तर ते लग्न हे उत्तमरित्या पार पडू शकतं. तसंच जर चंद्र उंचवटा आणि शुक्र उंचवट्यावर अशी आडवी लाईन असेल तर हे लग्न म्हणजे ह्या स्त्री किंवा पुरुषाचा योग परदेशी लग्नाचा असू शकतो. म्हणजे परदेशातील पत्नी किंवा पती तुम्हाला भेटू शकतात. पण परदेशी लग्न करताना एक लक्षात ठेवा, तुमचा शुक्र कसा आहे, नाहीतर परदेशी जाऊन तुमची फसवणूकसुद्धा तिथे होऊ शकतं. हल्ली आपण बऱ्याच प्रकारात बघतोय की भरपूर प्रकारच्या फसवणुका होत आहेत. त्याचप्रमाणे जर पाहायचं झालं तर या रेषेवर म्हणजे ही जी आपली रेष आहे लग्नाची, विवाहाची रेष आपण जी बघतो, तर तिकडे फुलली असेल तर हा विवाह टिकणं फार कठीण आहे. त्याच प्रकारे जर आपण पाहिलं तर या बुध उंचवट्यावर म्हणजे ही विवाह रेषा संपते आणि तिकडे फुलली किंवा त्रिशूळ म्हणजे तीन भाग असे असतील तोंडाशी विवाह रेषेच्या, तरीसुद्धा हा विवाह टिकणं कठीण आहे किंवा अशा व्यक्ती संन्याससुद्धा घेऊ शकतात. त्यामुळे आपला हात व्यवस्थित बघा. जर तुम्हाला विवाह इच्छित असाल तर तुम्ही तुमच्या हातावरच्या रेषा बघा, उपासना करा. नशीब आपण बदलू शकत नाही, पण प्रयत्न नक्की करू शकतो. कदाचित एखादी रेषा आपल्या उपासनेने बदलू शकते. उपासनेत बरीच ताकद आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी हे तर आपण ऐकतोच आहे आणि ते प्रत्यक्षात होतं सुद्धा. तर त्यामुळे प्रयत्न कधीही करा, त्याला यश मिळणारच. धन्यवाद.